हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 8वा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. 22व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करणार, त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की ज्या ठिकाणाहून कधीच पुनरागमन होत नाही ते परमलक्ष म्हणजे परमपुरुष श्रीकृष्णांचे धाम होय. तर 8.21 हा जो श्लोक आपण वाचला त्याचं भाषांतर सर्वच जण वाचूया. वेदांती ज्याचे अव्यक्त आणि अक्षर म्हणून वर्णन करतात, जे परमलक्ष म्हणून जाणले जाते, त्या ज्या स्थानाची प्राप्ती झाल्यावर मनुष्य पुन्हा कधीच परतून येत नाही, तेच माझे परमधाम होय. तद्धाम परमम मम. तर असं जे परमधाम आहे त्याच्याबद्दल काय म्हटलं आहे, ज्या ठिकाणाहून कधीच पुनरागमन होत नाही असं हे परमलक्ष म्हणजे कोण आहेत, परमपुरुष श्रीकृष्णांचं धाम आहे. तर आपल्या सारख्या प्रत्येकाचं हेच परमलक्ष असलं पाहिजे. ब्रह्मसंहिता या परमधामाचे वर्णन आनंद चिन्मय रस असे करते. तर ब्रह्मसंहितेमध्ये ब्रह्माजी प्रत्यक्ष पाहिलेल्या गोलोक वृंदावनाचं अतिशय सुंदर वर्णन करताना म्हणतात, आनंद चिन्मय रस प्रतिभाविताभीस ताभिर्य एव निजरूपतया कलाभी गोलोक एव निवसति अखिलात्मभूतो गोविंदम आदिपुरुषम तम अहं भजामी. तर ब्रह्माजी भगवंतांच्या धामाबद्दल वर्णन करताना म्हणता आहेत आणि भगवंतांबद्दलही वर्णन करतात, तेव्हा म्हणतात की भगवान गोविंद आहेत ते आनंदमय ज्ञानमय रसाचे प्रतिक्षण आस्वादन घेतात. आनंद चिन्मय रस प्रतिभा विताभीस. आणि त्यावेळी काय होतं, ताभिर्य एव निज रूप तया कलाभी. तर त्यांच्याबरोबर निज रूप म्हणजे कोण, भगवंत. निज म्हणजे स्वतःचं एक रूप, स्त्री रूप आहे. कोण आहे? भगवान श्रीकृष्णांचं स्त्री रूप श्रीमती राधाराणी सोबत असते. आणि पुढे म्हटलं आहे निजरूप तया कलाभी. तया कलाभी म्हणजे राधाराणीच्या सोबत तिच्या अन्य सख्या आहेत, ज्या गोपी आहेत त्या सुद्धा असतात.
आणि पुढे म्हटलं आहे गोलोक एव निवसती. तर भगवान श्रीकृष्ण निवसती, निवास करतात. कुठे? गोलोक वृंदावनात निवास करतात. आध्यात्मिक जगतातल्या सर्वोच्च ग्रहलोकात निवास करतात. आणि <clears throat> पुढे म्हटलं आहे की अखिलात्म भूतो. तर असे जे भगवंत आहेत ते सर्व जीवांनी धारण केलेलं जे भौतिक शरीर असतं त्यामध्ये भगवंत परमात्मा रूपात राहतात. गोविंदम आदिपुरुषम तम अहम भजामी. असे आदिपुरुष श्री गोविंद आहेत त्यांना मी प्रणाम करतो. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांचे परमधाम गोलोक वृंदावन धाम ते कसं आहे? सच्चित आनंदमय आहे आणि तिकडे सगळं काही दिव्य आनंदमय असतं. तर असं हे परमधाम आहे, त्याचं वर्णन ब्रह्मसंहितेत केलेलं आहे. पुढे वाचते आहे, तेथील म्हणजे गोलोक वृंदावनातील वैविध्यपूर्ण अभिव्यक्ती ही भौतिक नसून दिव्य आनंद गुणमयी आहे. तर भगवंतांचं धाम कसं आहे? सच्चित आनंदमय आहे, तिथे भौतिक असं काहीच नाही. भगवंतांच्या धामातली जी प्रत्येक वस्तू आहे, प्रत्येक प्रकटीकरण आहे, अभिव्यक्ती आहे, ती कशी आहे? दिव्य आनंदमयी गुणमयी आहे. तर हे सगळं वर्णन ब्रह्माजींनी ब्रह्मसंहितेमध्ये केलेलं आहे, कारण त्यांनी स्वतः भगवंतांच्या गोलोकधामाचं दर्शन घेतलेलं होतं. पुढे वाचते आहे, 7व्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे ते वैविध्य म्हणजे स्वतः भगवंतांचा आध्यात्मिक विस्तार आहे, कारण तेथील अभिव्यक्ती ही पूर्णपणे आध्यात्मिक शक्तीद्वारे होते. तर हे जे वैविध्य आहे, कुठचं वैविध्य? आध्यात्मिक जगतातलं जे वैविध्य आहे ते काय? भगवंतांचा स्वतःचा आध्यात्मिक विस्तार आहे. का? कारण की तेथील जी अभिव्यक्ती आहे, जी काही प्रकटीकरण आहेत आध्यात्मिक जगतातील, ती कशी आहेत? भगवंतांच्या आध्यात्मिक शक्तीद्वारे सगळी प्रकटीकरण होत असतात. आणि आपण जाणतो की ही जी भौतिक जगत आहे त्याच्याबद्दल प्रभुपाद देत आहेत, ते वाचूया. प्राकृत जगताबद्दल, आध्यात्मिक जगताबद्दल वाचलं, आता प्राकृत म्हणजे भौतिक जगताबद्दल विचार केल्यास भगवंत जरी नित्य कायम आपल्या परमधामामध्ये स्थित असले तरी ते भगवंत आपल्या भौतिक शक्तीद्वारे सर्वव्यापी आहेत. तर आपण हे तर जाणतो की भगवान श्रीकृष्णांची जी भौतिक शक्ती आहे ती भगवंतांच्या आदेशानुसार, आज्ञेनुसार या भौतिक जगतात कार्य करत असते.
आणि भगवंतांची जी अंतरंगा शक्ती आहे ती सदैव भगवंतांबरोबर असते. तर भौतिक शक्ती आहे तिला अपरा शक्ती म्हणतात आणि जीव जे आपण सगळे आहोत ते भगवंतांची तटस्था शक्ती आहोत. आपण सगळे भगवंतांचे अंश आहोत, आपण दिव्य आहोत, आध्यात्मिक आहोत. तर जीव आहेत त्यांना भगवंतांची पराशक्ती, श्रेष्ठ शक्ती असं म्हटलं जातं आणि भगवंतांची जी आध्यात्मिक शक्ती आहे तिला सुद्धा परा, श्रेष्ठ असंच म्हटलं जातं, जिच्याद्वारे आध्यात्मिक जगत असतं. आणि आध्यात्मिक जगतातील ज्या काही विविधता आहेत ते सगळं काय आहे, भगवंतांच्याच शक्तीचा विस्तार आहे, सगळं आध्यात्मिक आहे. तर भगवंत 7व्या अध्यायात भगवंतांच्या ज्या शक्ती आहेत त्यांच्याबद्दल अर्जुनाला सगळी माहिती देतात. तर अशी ही जी भगवंतांची शक्ती आहे, म्हणजे भगवंत जरी परमधामात आहेत तरी भगवंतांच्या शक्ती या भौतिक जगतात सर्वत्र कार्यरत आहेत आणि त्यामुळे भगवंत आपल्या भौतिक शक्तीद्वारे सर्वव्यापी आहेत. म्हणून आपल्या परा आणि अपरा शक्तीद्वारे भगवंत सर्वत्र आध्यात्मिक व भौतिक दोन्ही विश्वांमध्ये उपस्थित आहेत. तर भगवंतांची परा म्हणजे श्रेष्ठ शक्ती कोण आहेत? एक तर जीव हे पण श्रेष्ठ शक्ती आहेत आणि आध्यात्मिक शक्ती ही पण परा श्रेष्ठ शक्ती आहे. अपरा शक्ती म्हणजे भौतिक शक्ती. तर भगवंत हे सर्वत्र म्हणजे आध्यात्मिक जगतात सुद्धा आणि भौतिक जगतात सुद्धा उपस्थित आहेत या शक्तींद्वारे. यस्यांतस्थानी अर्थात आपल्या आध्यात्मिक किंवा भौतिक शक्तीमधील सर्व काही त्यांनीच धारण केले आहे. तर 22व्या श्लोकाच्या दुसऱ्या ओळीच्या सुरुवातीलाच हा शब्द आहे बघा, यस्य अंतस्थानी म्हणजे ज्यांच्या अंतस्थानी, अंतरात. <clears throat> तर भगवंतांचे काय आहे, आध्यात्मिक शक्ती आणि भौतिक शक्ती या दोन्ही शक्ती आहेत. तर सगळं काही या जगतातलं भगवंतांनीच धारण करून ठेवलेलं आहे. <clears throat> तर दोन्ही आध्यात्मिक आणि भौतिक शक्ती या भगवंतांच्याच आदेशानुसार कार्य करता आहेत. पुढे वाचूया आपण. भक्त्या या शब्दावरून स्पष्ट दर्शविल्याप्रमाणे असंख्य वैकुंठात लोकांतील किंवा श्रीकृष्णांच्या परमधामातील प्रवेश हा केवळ भक्तीद्वारेच निश्चित होऊ शकतो.
तर भक्त्या हा शब्द पहिल्या ओळीतला आहे बघा. भक्त्या म्हणजे काय आहे इथे दिलं आहे भक्तीद्वारे. तर असंख्य वैकुंठ लोक आहेत किंवा श्रीकृष्णांचं जे परमधाम आहे, तर परम भगवंतांचं परमधाम आहे गोलोक वृंदावन. आध्यात्मिक जगतात गोलोक वृंदावनाच्या खाली असंख्य असंख्य वैकुंठ लोक आहेत आणि तिथे या आध्यात्मिक जगतात प्रवेश करायचा असेल तर त्यासाठी हा प्रवेश काय केवळ आपण भक्तीद्वारेच निश्चितपणे करू शकतो. इतर कोणत्याही पद्धतीद्वारे परमधामाची प्राप्ती होत नाही. तर केवळ भक्ती केल्यामुळेच, अनन्य भक्ती केल्यामुळेच आपण भगवंतांच्या धामात जाऊ शकतो. वेदांमध्येही गोपाल तापनी उपनिषद 3.2 मध्ये भगवंतांनी त्यांच्या परमधामाचे वर्णन करण्यात आले आहे. एको वशी सर्वगः कृष्ण. त्या धामामध्ये केवळ श्रीकृष्ण हेच एकमेव भगवंत आहेत. ते म्हणजे भगवंत परमकृपामूर्ती आहेत आणि त्या ठिकाणी ते जरी एकमेव भगवान म्हणून स्थित असले तरी त्यांनी म्हणजे भगवंतांनी लक्षावधी विभूतींमध्ये स्वतःला विस्तारित केले आहे. असे भगवंत जरी आध्यात्मिक जगतात आहेत तरीही काय भगवंतांच्या शक्ती सर्वत्र पसरल्या आहेत. भगवंतांनी स्वतःला विस्तारित केलेलं आहे. वेदांमध्ये भगवंतांची तुलना एका निश्चल तरीही अनेक प्रकारची फळे, फुले आणि पाने असणाऱ्या वृक्षाशी केली आहे. तर नारायण उपनिषद, महानारायण उपनिषदात हा उल्लेख येतो. हे आपण श्रील बलदेव विद्याभूषण यांची गीताभूषण टीका आहे त्याच्यामध्ये वाचलं होतं. तर जसा एक वृक्ष एका जागी निश्चल न हलता उभा आहे आणि त्याला मात्र अनेक साऱ्या फांद्या आहेत, अनेक सारी पाने, फुले, फळे आहेत आणि तो असा विस्तार पावला आहे, तसं भगवंतांची तुलना केली जाते. पुढे वैकुंठ लोकावर अधिपत्य असणारी, वैकुंठ लोकावर आधिपत्य असणारी भगवंतांची विस्तारित रूपे ही चतुर्भुज असतात. तर वैकुंठ लोक, गोलोक वृंदावनाच्या खाली असंख्य असंख्य वैकुंठ आहेत आणि त्यामध्ये त्याच्यावर अधिपत्य करणारी म्हणजे त्याच्यावर स्वामित्व गाजवणारं हे काय आहेत, भगवंतांचीच विस्तारित रूपे आहेत, विष्णू रूपे आहेत. ती कशी असतात, चतुर्भुज, चार भुजा, चार हात असलेली असतात आणि त्यांना विविध नावे असतात. उदाहरणार्थ पुरुषोत्तम, त्रिविक्रम, केशव, माधव, अनिरुद्ध, ऋषिकेश, संकर्षण, प्रद्युम्न, श्रीधर, वासुदेव, दामोदर, जनार्दन, नारायण, वामन, पद्मनाभ इत्यादी. तर ही सगळी नावं देऊन प्रभुपाद इथे समजवत आहेत की असंख्य असंख्य वैकुंठ आहेत आणि प्रत्येक वैकुंठामध्ये एक त्याचा अधिपती राहतो आहे, जे कोण आहेत, एक विष्णू आहेत आणि त्यांच्याबरोबर तिथे लक्ष्मी देवी सुद्धा एक राहते आहे. आणि भगवंतांची सेवा करायला भगवंतांचे खूप सारे पार्षद सुद्धा तिथे राहतात. <clears throat> पुढे वाचते आहे. ब्रह्मसंहितेमध्ये 5.37 मध्ये सांगण्यात आले आहे, भगवंत जरी आपल्या परमधाम गोलोक वृंदावनामध्ये विराजमान असले तरी ते सर्वव्यापी आहेत आणि यामुळेच सर्व काही व्यवस्थित चालले आहे. गोलोक एव निवसती अखिलात्मभूत. तर गोलोक एव निवसती, भगवंत गोलोकात निवास करतात तरी काय आहे, अखिलात्मभूतो. या आध्यात्मिक जगतात भगवंत आहेत, मात्र भौतिक जगतात सगळे जे जीव राहत आहेत आणि त्या जीवांनी जे भौतिक शरीर धारण केले आहे त्यातील हृदयामध्ये भगवंत परमात्मा रूपात राहतात. अशा प्रकारे भगवंतांनी सगळं जग आहे ते व्यापून घेतलेलं आहे, ते सर्वव्यापी आहेत. वेदांमध्ये श्वेताश्वतर उपनिषद 6.8 मध्ये सांगितल्याप्रमाणे परास्य शक्तिर्विविधैव श्रूयते स्वाभाविकी ज्ञान बल क्रियाश. त्यांच्या म्हणजे भगवंतांच्या शक्ती इतक्या अनंत आहेत की ते भगवंत जरी अत्यंत दूर असले तरी त्या शक्ती निर्दोष रीतीने सृष्टीतील सर्व क्रियांचे संचालन करतात. तशा भगवंतांच्या शक्ती आहेत, अनंत शक्ती आहेत, अचिंत्य शक्ती आहेत, ज्या शक्ती कशा रीतीने अद्भुत कार्य करतात हे आपण जाणू पण शकत नाही आपल्या बुद्धीने. तर अशा विविध शक्ती आहेत, ज्ञानशक्ती आहे भगवंताची, बलशक्ती आहे, क्रियाशक्ती आहे आणि भगवंत त्यांना प्रेरणा देतात आणि या शक्ती आहेत त्या सर्व प्रकारे निर्दोष रीतीने या सृष्टीमध्ये भौतिक जगतात सर्व प्रकारच्या क्रियांचं संचालन करतात, कार्य करतात. तर भगवंतांच्या आदेशानुसार या वागणाऱ्या शक्ती या अख्ख्या सगळ्या जगभर कार्य करीत असतात. आणि म्हणून म्हटलं की भगवंत जरी गोलोक वृंदावनात असले तरी भगवंतांच्या आज्ञेने त्यांच्या शक्ती सर्वत्र संचालन करीत असतात, कार्य करीत असतात. तर आपला हा 22वा श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.